badlapur पुस्तक महोत्सवात युवा उद्योजक म्हणून निमेश जनवाड यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. निमेश जनवाड दरवर्षी बदलापुरातून 1.5 लाख गणेश मूर्ती 20 ते 22 देशांमध्ये पाठवतात. वयाच्या 23व्या वर्षी पणत्या निर्यात करण्यापासून त्यांनी आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. आजच्या घडीला दुबईपासून अमेरिकेपर्यंत निर्यातीच्या माध्यमातून त्यांनी आपल्या व्यवसायाला एक नवा आयाम दिलाय. निमेश जनवाड यांच्या व्यवसायामुळे badlapur शहराचं नाव जागतिक स्तरावरही उंचावलंय. म्हणूनच badlapur शहर पत्रकार संघानं त्यांना यावेळी सन्मानित केलं.
badlapur पुस्तक महोत्सवामध्ये निमेश जनवाड यांना युवा उद्योजक म्हणून पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं आहे. शून्यातून त्यांनी निर्मिती केली आणि आज निर्यात व्यवसायामध्ये एक चांगलं नाव कमावलेलं आहे. स्वतः निमेशजी आपल्यासोबत आहेत. निमेशजी, काय सांगाल, आज तुम्हाला युवा उद्योजक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
सर्वप्रथम तर मी कुळगाव badlapur नगर परिषद आणि badlapur पत्रकार संघाचं मनापासून आभार व्यक्त करतो की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला युवा उद्योजक म्हणून पुरस्कार देण्यात आले आहे, त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो.
निमेशजी, तुम्ही नेमकी सुरुवात केव्हा केली? म्हणजे खरं तर इतका सोपं नाही आहे की वयाच्या 32व्या वर्षी आज तुम्ही निर्यात व्यवसायामध्ये इतकं नाव कमावलेलं आहे, तर ही सुरुवात कशी झाली, तुम्हाला काय अडचणी आल्या त्यावेळी?
सुरुवात तर अशी झाली की मी महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना मी थर्ड इयरला होतो. त्याच वेळेस माझा एक ध्येय होतं की व्यवसायामध्ये पुढे जायचं आणि मी जेव्हा थर्ड इयरला होतो तेव्हा मी व्यवसाय करायला सुरुवात केली आणि माझ्या कुटुंबाचा एक पणत्यांचा जो बिझनेस होता तो 1992 सालापासून होता आणि मी लहानपणापासून त्याच्यामध्ये काम करायचो आणि तेच मी आर्ट माझ्यामध्ये होतं आणि त्याच व्यवसायाला पुढे नेण्यासाठी मी BMS bachelors of management studies करत असताना मी ठरवलं की आपण जे प्रोडक्ट्स बनवतोय ते परदेशात आपण पाठवायचे आणि तिथूनच मी उद्योगाला सुरुवात केली आणि आता जवळपास मी वयाच्या 32व्या वर्षी 22 कंट्रीजमध्ये भारतीय सणांना जे वस्तू लागतात ते मॅन्युफॅक्चर करतो, निर्यात करतो. त्याच्यामध्ये दिवे असले, गणपतीच्या इको फ्रेंडली मूर्त्या असेल, पूजेचं साहित्य असेल, डेकोरेशन असेल, असे भारतीय सणांना लागणाऱ्या वस्तूंची आम्ही निर्यात करतो.
तुम्ही आता उद्योगात एक गगनभरारी तर घेतलेलीच आहे, तर तरुणांना काय संदेश द्याल या निमित्तानं?
तरुणांना मी असा संदेश देईल की व्यवसाय करत असताना सर्वात प्रथम तुम्ही त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. कुठलाही व्यवसाय सुरू करताना त्याचा अभ्यास, त्याचं प्लॅनिंग असणं खूप गरजेचं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेशन्स. आणि आजच्या या कार्यक्रमानिमित्त मी एक व्यवसायाचं मी एक मंत्र असं सांगेन की तुम्ही जो व्यवसाय करत आहात तो व्यवसाय, जे तुमचं प्रोडक्ट आहे, तुम्ही जे प्रोडक्ट मार्केटमध्ये, जी सर्व्हिस मार्केटमध्ये आणतायत, तर त्याचं कन्झम्पशन लेवल किती आहे मार्केटमध्ये ते चेक करणं फार गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या प्रोडक्टला मागणी किती आहे, त्याचं कन्झम्पशन किती आहे, त्याचा वापर किती आहे आणि त्यानंतर त्याचे कस्टमर्स कुठल्या कस्टमर्स कसे आहेत, त्याचे कॉम्पिटिटर्स कसे आहेत, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही व्यवसायाला सुरुवात करायला पाहिजे. नाहीतर असं होईल की तुम्ही खूप तुमचं प्रोडक्शन करून ठेवाल आणि तुमच्या प्रोडक्टला जर कन्झम्पशनच नसेल आणि तुमच्यासोबत तुमचे असंख्य कॉम्पिटिटर्स असतील जे सेम प्रोडक्टमध्ये काम करत असतील, तर कदाचित त्यांच्यामुळे तुमचे प्रोडक्ट्स विकले जाऊ शकणार नाही. त्यामुळे कस्टमरच्या दृष्टिकोनाने तुमच्या वस्तूची मागणी मार्केटमध्ये किती आहे त्याचा सर्वात पहिला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि जर याच्यावर जर तुम्ही अभ्यास केला तर ऑब्व्हियसली तुमचं प्रोडक्ट मार्केटमध्ये विकलं जाईल आणि तुमच्या प्रोडक्टला मागणी वाढत राहील.
नक्कीच खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हे होते निमेश जनवाड, युवा उद्योजक पुरस्कार विजेते. आणि अशाच प्रकारे त्यांनी जे पद्धतीने मार्गदर्शन केले की तरुणांनी कुठेही खचून न जाता जिद्दीनं आणि परिश्रमानं काम करत राहिलं तर त्यांना यश नक्कीच मिळेल. कॅमेरामन सिद्धेश हरवटेचं मयुरेश कडव, ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.